अहो, इकडे या की.
एक मिनिट, एक
ए इरफान, ए सुहास, इरफान, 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 सुहास, इरफान, इरफान.
काय करूया, आतली संपवतो मी आणि दादा ते आत बसून.
बबलू अरे विशाल
मी आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय, तर पहिल्या काय भावना आहे?
आज मी अ, या मतदारसंघामध्ये गेल्या बारा तेरा वर्षापासून सक्रियपणे काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून या मतदारसंघात आणि जिल्ह्यामध्ये मी कार्यरत आहे. पण आज अ, काँग्रेस पक्षाच्या एक कार्यकर्ता म्हणून मी अ, त्या ठिकाणी अनेक ठिकाणी चाचपणी केली. काही ठिकाणी कार्यकर्त्यांच्या मागण्या होत्या की आमच्या पंचायत समिती गणामधून तुम्ही इलेक्शन लढवावी. पण खरं तर मी सगळ्या पंचायत समिती गणांचा आढावा घेतल्यानंतर त्या ठिकाणी जो पंचायत समिती गण माझ्या कार्यकर्त्यांसाठी सुरक्षित आहे तो मी कार्यकर्त्यांना सोडायचा निर्णय घेतला. आणि जिथं आमच्या कार्यकर्त्यांनी जास्त प्रमाणामध्ये मला मागणी केली तो म्हणजे हिंगणगाव बुद्रुक पंचायत समिती गण, तिथून आज मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आज मला विश्वास आहे की आमचे जे सर्व कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे आहेत, ज्यांनी जो संघर्ष गेल्या अनेक वर्षामध्ये त्या ठिकाणी केलेला आहे, ह्या संघर्षाच्या जीवावर आज त्यांच्या जीवावर खरं तर मी त्या ठिकाणी उमेदवारी दाखल केलेली आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही समाजकारणात काम करताय आणि पहिल्यांदाच आपला राजकारणात प्रवेश होतोय. कार्यकर्त्यांचा सुद्धा मोठा उत्साह आहे, तर काय वाटतंय, कसं वातावरण आहे?
नाही, निश्चितपणे गेल्या अनेक वर्षामध्ये अनेक तळागाळातील कार्यकर्त्यांना जोडण्याचं काम माझ्या सुदैवाने त्या ठिकाणी मला करता आलं. अनेक लोकांनी मला माझ्या आयुष्यामध्ये या सगळ्या कारकिर्दीमध्ये मला पाठिंबा दिला, मला पाठबळ दिलं. आणि खरं तर आज ही जी काही उमेदवारी होतीये ही फक्त कार्यकर्त्यांच्या जोरावर आहे. बाकी तसा मला बाकी कुठला पाठिंबा मी म्हणणार नाही, पण आज हा कार्यकर्त्यांचा पाठिंबा आहे. मला अनेक लोक म्हणले की तुम्ही बघताना जरा सोपा गण बघून लढा, पण माझं मत होतं सोपा गण माझ्या कार्यकर्त्यांसाठी, सगळ्यात अवघड गण मी लढणार.
आता काँग्रेस पक्षाचे जवळपास सर्वच उमेदवार निश्चित झालेले आहेत. दोन्ही पलूस कडेगाव मतदारसंघातील नागरिकांना काय आवाहन कराल?
मी आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय कैलासवासी डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब, आदरणीय वनश्री मोहनरावजी कदम दादा, आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि या मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजितजी कदम साहेब, शांतारामजी बापू कदम या सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन त्या ठिकाणी अनेक वर्ष त्यांच्या माध्यमातून जी कामं झालेली आहेत, आम्ही लोक जी त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय आमच्या माध्यमातून आणि खऱ्या अर्थानं साहेबांच्या दादांच्या हातातून या मतदारसंघामध्ये जो विकास झालेला आहे, खरं तर या मतदारसंघाची सर्वांगीण प्रगती या बंधूंनी त्या ठिकाणी साधलेली आहे. काँग्रेस पक्ष हा असा पक्ष आहे की या मतदारसंघाच्या डीएनए मध्ये तो वसलेला आहे. आणि आज खरं तर या मतदारसंघामध्ये तुम्ही जर बघितलं, ज्या सुखसोयी आहेत त्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी पुरवण्याचं काम सातत्याने काँग्रेस पक्षाच्या वतीने साहेबांच्या दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की कडेगाव पलूस विधानसभा क्षेत्रामधली जनता ही ज्या पद्धतीने कदम कुटुंबाच्या मागं, काँग्रेस पक्षाच्या मागं उभे राहिलेली आहे, येणाऱ्या काळामध्ये आमचे जे सर्व उमेदवार त्या ठिकाणी या दोन्हीही मतदारसंघामध्ये त्यांना येणाऱ्या काही दिवसांमध्ये अवघ्या पंधरा दिवसाची निवडणूक आहे, तुम्हाला सात तारखेला त्या ठिकाणी काँग्रेसचा झेंडा जिल्हा परिषदेवर आणि पंचायत समितीवर फडकलेला दिसेल.
या एक गेल्या एक वर्षात कदम कुटुंबावर दोन दुःखद प्रसंग ओढवले. या काळात सुद्धा तुम्ही सर्वजण कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर हे सगळं दुःख बाजूला सारून या निवडणुकीला सामोरं जात आहे, त्यासोबतच जनतेच्या अडीअडचणी सोडवताय. तर हा कसा प्रसंग होता आणि काय सांगाल?
खरं या दोन वर्षामध्ये जे आघात आमच्या घरावर झालेले आहेत हे फार अनपेक्षित होते.
म्हणजे माझे वडील कैलासवासी हनुमंतराव कदम आणि आमच्या आत्या कैलासवासी भारतीताई लाड ह्या दोन्हीही अनपेक्षित घटना अचानकपणे आमच्या घरामध्ये झाल्या. आणि खरं तर त्यानंतर आमच्या घराची मनस्थिती, मानसिकता फार खचली होती. पण खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्हाला जे बळ दिलं, कार्यकर्त्यांनी जो विश्वास दिला, त्या विश्वासावर खरं तर आम्ही सगळेजण परत उभे राहू शकलो. आज खरं मला हीच खंत आहे, आज माझे वडील या सगळ्या प्रसंगामध्ये ते इथं असायला पाहिजे होते. अनेक वर्ष जे मी बारा तेरा वर्ष काम केलं ते त्यांनी डोळ्यांनी माझं काम बघत होते, पण त्यांना हा आजचा प्रसंग बघता यायला पाहिजे होता ही माझी खरं देवाचरणी अपेक्षा होती. पण आज ती अपेक्षा पूर्ण होऊ शकत नाही, ते आज माझ्याबरोबर नाही आहेत. पण जी वडीलधारी मंडळी आणि जी तरुण मित्र माझे आहेत, जी माझे बंधुप्रमाण आहेत, ही सगळे माझे वडील आहेत आणि हे सगळे माझे भाऊ आहेत, ह्या पद्धतीने मी इलेक्शन लढणार आहे.
आज प्रथमतःच मी एका निवडणुकीला सामोरं जातोय. आज खरं तर चिंचणीगण हा संपूर्ण कदम कुटुंबाचा बालेकिल्ला मानला जातो आणि खरं तर ही स्थानिक स्वराज्य संस्था या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, पण तरी देखील तिथल्या चिंचणी गणातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या, ज्येष्ठ लोकांचे, माता भगिनींची इच्छा होती की मी त्या निवडणुकीला सामोरं जावं. मी शेवटच्या दिवसापर्यंत त्या ठिकाणी नाही म्हणत होतो, पण कार्यकर्त्यांचा आग्रह जास्त झाल्यामुळं आज मी सर्व लोकांच्या इच्छेला मान देऊन सर्व माता भगिनींचं, सर्वांचे ज्येष्ठांचे आशीर्वाद घेत आज आदरणीय मोहनरावजी कदम दादा, त्याचबरोबर शांताराम बापू कदम आणि आमचे बंधू जितेश भैया कदम या सर्वांच्या समवेत आज त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.